नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातून परभणी येथील रशीद हुसेन शेख हा दिवसाढवळ्या राजरोसपणे कत्तलखान्यात जनावरांना घेऊन जाताना पाहावयास मिळतो. सदर गोतस्करांना पोलीस प्रशासनाचे कोणत्याही प्रकारचे भय राहिलेले नसल्याचे यावरून दिसून येते. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास परधाडी येथील आरोपी रशीद हुसेन शेख व वाहन चालक जिहादी वैभव केशव वाघ हे पडदा येथील दलाल दौलत मोरे यांच्याकडून काही जनावरे खरेदी करून कत्तलीसाठी नेत असल्याचा संशय स्थानिक नागरिकांना आला. दरम्यान नांदगाव येथील हिंदुत्ववादी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सदरची गाडी ताब्यात घेऊन स्थानिक नांदगाव पोलीस प्रशासनाच्या मदतीने सदर कत्तलीसाठी जाणाऱ्या जनावरांची सुटका केली. या प्रकरणी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तेहतीस दोन हजार पंचवीस दाखल करून पुढील तपास नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण हे करीत आहेत. M C N news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
केशव वाघ.
हां, बरं. कुठून भरली?
घाटापासून भरले, याच्यातून, परदडीतून.
हां, कुठे घेऊन चालला होता?
देवगावला.
कोणाकडे?
ते चौफुलीवर यायला लावलं होतं, ते फोन करून येणार.
पण नाव गाव काय? बोल पटकन.
मोदी काहीतरी आहे ना त्यांचं नाव.
मोदी?
नाही नाही.
मस्त शेख रशीद हुसेन शेख.
बर, कुठून माल भरला?
परदडी.
बर, कुठे घेऊन चालला होता?
आता समोरचा ड्रायव्हर आला, त्याने आता गे- कुठे घेऊन चालला होता, म्हणजे वाकल्या चालला होता तो, देवगाव चालला होता घेऊन सर. त्याने अजून असं सांगितलं, ते दोन तुया घ्यायचे भाऊ, दुसरे मला तिथून परत भरायचे, असं तसं हाऊ बोलला मला, हाऊ समोरचा बोलला मला.
बर, पण तू ते कोणता आता कोणत्या गावाला घेऊन जायचं बोलला ना?
मी ड्रायव्हर नाही ना, मी इकली परत ड्रायव्हर इकडे आहे ना.
बर.